नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आहे रक्षाबंधन. तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर अठ्ठावीस ऑगस्ट रोजी आहे ऋषीपंचमी आणि ऋषीपंचमीच्या निमित्ताने काल मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर केला होता की पारायण करायचं कसं करायचं आहे, एक दिवसाचं, तीन दिवसाचं, सात दिवसाचं आणि एकवीस दिवसाचं पारायण कसं करायचं आहे, काय काय नियमांचं पालन करायचं आहे, ज्यांना एक दिवसीय पारायण करायचं आहे त्यांनी कसं करायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी कालच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये ज्यांना पारायण करायला जमणार नाही त्यांनी काय करावं या सगळ्यांबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एकोणीसशे दहामध्ये श्री गजानन महाराज यांनी शेगाव इथे संजीवन समाधी घेतली. गजानन विजय ग्रंथामध्ये आपण हे सगळं बघितलं आहे की महाराजांनी स्वतः ती जागा निश्चित करून दिली आहे. महाराजांनी स्वतः सांगितलं होतं की मी इथे राहणार आणि त्यांनी स्वतः ती जागा निश्चित केली आहे आणि महाराजांची जी मूर्ती आहे ती उत्तराभिमुख ठेवलेली आहे आणि महाराज अजूनही तिथे वास करतात. महाराजांनी ग्वाही दिली आहे तशी की मी गेलो ऐसे मानू नका, भक्तितंत्र करू नका, कदाही मजलागी विसरू नका, मी आहे येथेच. तर महाराजांचा संजीवन समाधी सोहळा यावर्षी अठ्ठावीस ऑगस्टला आहे. गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी येत असते. पंचमीच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना जमेल तेवढी महाराजांची भक्ती, सेवा, पारायण, उपासना ही करायची आहे. ज्यांना पारायण जमणार आहे त्यांनी आवर्जून श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करावं, परंतु ज्यांना पारायण जमणार नाही मग त्यांनी काय करावं? आता खूप मनामध्ये इच्छा असते परंतु पारायण करणं होत नाही, मग अशा वेळी काय करावं? आता भरपूर स्त्रिया देखील वर्किंग आहेत, जेंट्स तर आहेतच परंतु स्त्रिया देखील वर्किंग आहेत. मग अशा वेळी घर देखील सांभाळावं लागते, मुलांना देखील सांभाळायचं असते आणि जॉब देखील सांभाळायचा असतो. मग अशा वेळी तुम्ही अखंड नामस्मरण तुम्ही करा. अखंड नामस्मरण करायला काही लागत नाही. गणगण गणात भोवते या मंत्राचं तुम्ही अखंड नामस्मरण करू शकता. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्यावेळेसपासून देखील तुम्ही नामस्मरण करू शकता. घरामध्ये तुम्ही महाराजांचं गणगण गणात भोवते हे अखंड नामस्मरण लावून द्या. त्यासोबतच तुम्ही जॉबवरती आहात, काही काम करत आहात, त्यावेळी देखील तुम्ही महाराजांचं अखंड नामस्मरण हे करू शकता. नामस्मरण आपल्याला प्रत्येक म्हणजे कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ सेवा ही नामस्मरण सांगितली आहे. जसं की सतयुगामध्ये, त्रेतायुग आणि द्वापारयुगामध्ये ऋषीमुनी तपश्चर्या करायचे आणि त्यांना ज्या फळाची प्राप्ती व्हायची त्या फळाची प्राप्ती आपल्याला फक्त नामस्मरणामुळे कलियुगामध्ये होणार आहे. एवढं श्रेष्ठ नामस्मरण आहे. त्यामुळे तुम्ही गणगण गणात बोते या मंत्राचं अखंड नामस्मरण करा. पंचमीपर्यंत तुम्ही ठरवून देखील नामस्मरण करू शकता की एवढा एवढा नाम एवढा एवढा नामजप माझा या दिवसांमध्ये पूर्ण व्हायला हवं, म्हणजे अजून वीस दिवस बाकी आहे, किंवा तुम्ही अकरा दिवस देखील नामजप करू शकता, किंवा जो आठवडा असतो ऋषीपंचमीच्या अगोदर अगोदरचा त्या सात दिवसामध्ये तुम्ही पारायण करू शकता, नामजप करू शकता. ठरवून देखील नामजप महाराजांच्या चरणी अर्पण करू शकता की मी एवढ्या एवढ्या दिवसामध्ये एवढा एवढा नामजप अर्पण करेल. मग तुम्ही तसं ठरवून घ्या की तुम्हाला किती माळी घ्यायच्या आहेत.
आणि देवघरासमोर तुम्ही माळी घ्या किंवा मग तुमच्या देवघरासमोर बसणं नाही झालं तर मग तुम्ही अखंड नामजप चालू ठेवा. काम करत असताना, घरात काही काम करत असताना चालता, म्हणजे आता कुणासोबत बोलायचं काम पडलं तेवढ्या वेळ बोलायचं, परत आपण आपल्या नामस्मरणामध्ये येऊन जायचं. अशा प्रकारे देखील तुम्ही अखंड नामस्मरण हे करू शकता. अखंड नामस्मरण आवर्जून करावे, कारण की जरी तुमच्याकडून पारायण करणं नाही झाली, जरी तुमच्याकडून तुमच्याजवळ वेळ नसला, तुमच्याकडून पारायण करणं नाही झाली, देवघरासमोर बसून महाराजांची भक्ती सेवा उपासना करणं नाही झाली तरीसुद्धा तुम्ही अखंड नामस्मरण करा. काही काम करत असताना, गाडी चालवत असताना, कुठेही जरी तुम्ही असाल तरीसुद्धा अखंड नामस्मरण करा. अखंड नामस्मरण करताना फक्त आपण जे काही गोष्टी करतो, समजा वॉशरूमला वगैरे जातो, त्यावेळी आपलं नामस्मरण बंद करायचं, त्यानंतर परत आपण आपलं नामस्मरण हे कंटिन्यू चालू करायचं. या पद्धतीने तुम्ही अखंड नामस्मरण करा ऋषीपंचमीपर्यंत. तसं तसं तर पाहिलं तर आपण नेहमी करता महाराजांचं नाव हे घेत असतो. जे गजानन भक्त आहेत ते नेहमी करता महाराजांचं ना नामस्मरण हे कंटिन्यू चालू असते. माझं देखील नामस्मरण हे कंटिन्यू चालू असते. जेव्हा मी काही कामामध्ये असते तेव्हा देखील माझं नामस्मरण चालू असते. फक्त आता आपलं काही कुणाच्यासोबत बोलायचं वगैरे आहे मग तेवढ्यापुरतं ते तेवढं आपल्याला बोलावं लागते. आपण तेव्हा तेवढ्यापुरतं बोलायचं, परत आपलं नामस्मरण आपण चालू ठेवायचं. आणि महाराजांना समर्पित होऊन जर का तुम्ही सेवा भक्ती उपासना केली तर नक्कीच जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या महाराज दूर करतात. आजपर्यंत लाखो गजानन भक्तांना तसा अनुभव आहे. त्यामुळे तुम्ही नक्की महाराजांची भक्ती करा, सेवा करा, उपासना करा. महाराज हे मुळातच भक्तवत्सल आहेत. महाराज जेव्हा सगुण रूपामध्ये होते तेव्हाही महाराजांनी लाखो भक्तांचं कल्याण केलं आहे आणि अजूनही महाराज लाखो भक्तांचं कल्याण करत आहेत. म्हणजे तसं तर तसा अनेक भक्तांना अनुभव आहे. आपण प्रत्येकाचे अनुभव वाचत असतो, ऐकत असतो. गजानन महाराजांच्याबद्दल तुम्हालाही काही अनुभव आले असतील तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही तुमचे अनुभव नक्की शेअर करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp number, mail I D देत आहे किंवा स्क्रीनवरती देखील मी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देते. त्या नंबरवरती तुम्हाला जर खरंच काही अनुभव आले असतील महाराजांचे आणि तुम्हाला ते दुसऱ्यांपर्यंत पोहोचवायचे असतील, तुम्हाला नाव देखील सांगायचं नसेल तर तुम्ही तसं सांगू शकता की आमचं नाव सांगू नका. त्या पद्धतीने देखील तुमचे अनुभव शेअर करण्यात येतील. अनुभव शेअर करण्यामागचं एकच उद्दिष्ट आहे की आपल्याला काही अनुभव आले आणि आपल्या प्रेरणेतून जर का दुसऱ्यांनी काही प्रेरणा घेऊन महाराजांची भक्ती सेवा उपासना केली तर नक्कीच त्यांचेही कल्याण होणार आहे आणि आपलाही थोडासा खारीचा वाटा त्यामध्ये पडणार आहे. त्यामुळे आपल्याला देखील पुण्य मिळणार आहे, आपल्या जीवनात आपल्या जीवनाचं देखील कल्याण होणार आहे. आणि आपण थोडं जरी दुसऱ्यांच्या कामी पडलो तर त्यासारखी दुसरं खरंच पुण्य नाही, त्यासारखा दुसरा आनंद नाही. त्यामुळे तुम्हाला जर श्री गजानन महाराजांच्याबद्दल काही अनुभव आले असतील तुम्हाला, तुमच्या रिलेटिव्हजला, तर नक्कीच तुम्ही तुमचे अनुभव शेअर करा. ते अनुभव दुसऱ्यांपर्यंत पोहोचवण्यात येतील. आणि शेअर करताना तुमचं नाव, तुमचा फोन नंबर आणि तुम्ही कुठे राहता नक्की सांगा. आणि समजा कुणाला जर का ऑडिओ बनवून पाठवायचं असेल किंवा व्हिडिओ बनवून पाठवायचं असेल तसं देखील तुम्ही सांगू शकता. आणि तुम्हाला जर का कुणाला नाव सांगायचं नसेल तर तसं देखील तुम्ही मेन्शन करू शकता की आमचं नाव सांगू नका, तसं देखील करण्यात येईल. ऑडिओ व्हिडिओ तुम्हाला बनवायचा नसेल तुम्ही मेसेजच्या स्वरूपामध्ये देखील व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही तुमचा तुम्ही मेसेजच्या स्वरूपात देखील तुमचा अनुभव हा कळू शकता. परंतु तुमच्या सगळ्यांना नम्र विनंती आहे की तुम्ही तुमचे अनुभव गजानन महाराजांच्याबद्दल नक्की शेअर करा. पंचमीपर्यंत महाराजांचं अखंड नामस्मरण करण्याचा नक्की प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांपर्यंत देखील शेअर करा. जय गजानन. धन्यवाद.